वर्धा नदीच्या पुलावरून उडी टाकणाऱ्या व्यक्तीचा मृतदेह शोध मोहिमेअंतर्गत सोमवारी 18 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळच्या 4:30 वाजताच्या दरम्यान आढळलाय. 30 वर्षीय प्रकाश पेंदाणे असे मृतकाचे नाव आहे. प्रकाश पेंदाणे याने शनिवारला 5:30 वाजताच्या दरम्यान भ्रमणध्वनी पुलावरच ठेवून वर्धा नदीत उडी घेतली होती. घटनेची माहिती मिळताच ठाणेदार आसिफ राजा शेख यांनी चमूसह घटनास्थळी दाखल होऊन चंद्रपूर येथून बचाव पथकाला पाचारण करत बचाव रेस्क्यू ऑपरेशन टीमला बोटीच्या सहाय्याने शोध मोहीम राबवत असताना सोमवारी सायंकाळच्या 4:30 सुमारास मृतदेह नदीच्या पिल्लरच्या जवळच आढळून आला. मृतदेह बोटीच्या रेस्क्यू टीमला हाती लागला. बचाव पथकाने पोलीस हवालदार अशोक गरगेलवार, मंगेश मत्ते, वामन नक्षिणे, गिरीश मरापे, सुजित मोगरे, उमेश बनकर यांच्या बोटीच्या सहाय्याने मृतदेह पाण्याबाहेर काढला व घटनास्थळावर मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेहाला चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहे. पुढील तपास घुग्घुस पोलीस करत आहे.
ऐसे ही खबरों के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। साथ ही हमारे फेसबुक और इंस्टाग्राम अकाउंट को लाइक करें।